नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं हार्दिक स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती नवीन अशा व्हिडिओमध्ये. खूप विद्यार्थ्यांचे प्रश्न होते, खूप विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या की सर, आम्हाला एम सी क्यू बद्दल इन डिटेल्स व्हिडिओ हवी आहे. तर आजपासून आपण आपल्या चॅनलवरती एक नवीन प्लेलिस्ट सुरू करत आहे, ज्यामध्ये आपण टायपिंग एक्झामच्या संदर्भात ज्या काही एम सी क्यू विचारले जातात, ज्या रिवाईज होतात, रिपीट रिपीट केल्या जातात आणि प्रश्न विचारल्या जाणाऱ्याची जेवढ्या काही शक्यता आहेत, असे सर्व प्रश्न आपण एकत्रित केलेले आहेत आणि या सर्व प्रश्नांना विथ एक्सप्लेनेशन, सविस्तर माहिती घेऊन आपण ते प्रश्न या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहेत. इथून पुढे दररोज एक व्हिडिओ तुम्हाला या प्लेलिस्टला पाहायला मिळेल, त्यामुळे हा प्लेलिस्ट नक्की पहा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि नक्कीच हा व्हिडिओ तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि सुरू करूया आपण आजचा हा व्हिडिओ. G C C T B C तीस शब्द प्रति मिनिटसाठी आपण एम सी क्यू पाहत आहे मित्रांनो. या एम सी क्यूमध्ये पहिलाच प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्रोसेसर हा one point seven G H Z स्पीडचा आहे? तर पेंटियम I V processor हा one point seven G H Z स्पीडचा आहे. यानंतर दुसरा प्रश्न आहे, क्विक हील हे खालीलपैकी कोणाचं उदाहरण आहे? तर दुसरा प्रश्नाचं उत्तर आहे आपलं अँटीव्हायरस. अनेक वेळा प्रश्न विचारला जातो, खालीलपैकी अँटीव्हायरस कोण आहे? तर क्विक हील हा अँटीव्हायरस आहे. अनेक वेळा प्रश्नही फिरवून विचारले जातात, त्यामुळे प्रश्नांचा अभ्यास व्यवस्थित करा मित्रांनो, कुठेही गडबड करू नका, अनेक वेळा प्रॉब्लेम होतात. प्रश्न नंबर तीन, प्रिंटर हे खालीलपैकी कोणत्या डिव्हाइसचं उदाहरण आहे? तर प्रिंटर हा आउटपुट डिव्हाइस आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती इनपुट डिव्हाइसेस आहेत? कीबोर्ड, स्कॅनर, वरील दोन्ही आणि काहीच नाही. तर कीबोर्ड, स्कॅनर हे इनपुट डिव्हाइस आहे, दोन्हीही इनपुटच आहेत. जे माहिती कम्प्युटरला देतात ते इनपुट आणि जे माहिती आपल्याला कम्प्युटरकडून पुरव पुरवतात ते प्रिंटर किंवा ते आउटपुट म्हणतो आपण त्याला. जसं की प्रिंटर हा आउटपुट आहे आणि कीबोर्ड आणि स्कॅनर हे इनपुट आहेत. यामध्ये अजिबात गडबड करायची नाही मित्रांनो. अनेक वेळा विद्यार्थी गडबड करतात की इनपुट डिव्हाइस आणि आउटपुट डिव्हाइस यामध्ये कन्फ्यूज होतात. यानंतर पहा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते आउटपुट डिव्हाइस आहे? तर आता सांगितलं printer, monitor, speaker. Printer, monitor आणि स्पीकर हे सर्वच्या सर्व आउटपुट डिव्हाइस आहेत मित्रांनो. त्यामुळं इनपुट डिव्हाइस आणि आउटपुट डिव्हाइस यामध्ये कन्फ्यूज होण्याचं कारण नाही. खालीलपैकी कोणता फॉन्ट स्टाईल नाही? इटॅलिक, रेग्युलर आणि सुपर.
काहीतरी वेगळंच नाव आहे पहा मित्रांनो, सुपर स्नॉप्ट. तर हा काय कोणत्याही फॉन्ट स्टाईलचा प्रकार नाही. खालीलपैकी कोणती फॉन्ट स्टाईल नाही? तर रेग्युलर आपली सिंपल स्टाईल असते, इटॅलिक म्हणजे थोडीशी तिरपी असते, मात्र ही सुपर फॉन्ट कोणतीही फॉन्ट स्टाईल नाही, यामुळे याचा काही विचार करण्याची गरज नाही मित्रांनो. अनेक वेळा आपल्याला माहिती करून घ्यावी लागतात फॉन्ट स्टाईल कोणते आहेत. ज्या विद्यार्थ्यांचं प्रॅक्टिकल अतिशय सुंदर आहे, प्रॅक्टिकली ज्यांना नॉलेज चांगलं आहे, अशा विद्यार्थ्यांना कुठेही थेरीमध्ये प्रॉब्लेम येत नाहीत, एम सी क्यूमध्ये प्रॉब्लेम येत नाहीत. जर का तुमचं प्रॅक्टिकल चांगलं असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं प्रॅक्टिकली नॉलेज नाही अशा सर्व विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा सूचना आहे, आपण कृपया प्रॅक्टिकली या सर्व गोष्टी पहा, या सर्व गोष्टींचा नॉलेज घ्या, अन्यथा खूप अडचणीचा सामना करावा लागू शकतो. वर्ड फाईलचं एक्सटेन्शन काय आहे? वर्ड फाईलचं एक्सटेन्शन काय आहे? तर अनेक विद्यार्थी डॉट वगैरे समजतील, तर उत्तर आहे dot docs, D O C X. याच्यावरतीच आपल्याला क्लिक करायचं आहे मित्रांनो, गडबड करायची नाही. खालीलपैकी कोणता सेक्शन ब्रेक ऑप्शन नाही? तर next page, previous page, odd page आणि इवन पेज. तर पहा, हे आपल्या काय आहेत, पेजचे ऑप्शन आहेत, मात्र प्रिव्हियस पेज हा काही सेक्शन ब्रेक ऑप्शन नाही. आपल्याला पेज ब्रेक करायचा आहे तर एकतर आपण नेक्स्ट पेजला जाऊ, ऑड पेजला किंवा इवन पेजला. प्रिव्हियस पेज हा काही ऑप्शन यामध्ये येत नाही सेक्शन ब्रेकमध्ये. खालीलपैकी एम एस ऑफिसची अमान्य आवृत्ती कोणती आहे? तर अनेक विद्यार्थ्यांना माहिती आहे एम एस ऑफिसच्या कोणकोणते व्हर्जन आहेत. आवृत्ती म्हणजे version. Office X P, Office Vista किंवा ऑफिस दोन हजार सात. तर ऑफिस विस्टा ही कोणतीही अमान्य आवृत्ती आहे, ही कोणतंही असं व्हर्जन उपलब्ध नाही आहे मार्केटमध्ये की ऑफिस विस्टा नावाचं. यानंतर पुढचा प्रश्न, डॉक्युमेंटमधील स्पेलिंग चुका कमी करण्यासाठी खालीलपैकी काय वापरलं जातं? तर आपण वर्ड शिकलोय, वर्डमध्ये कोणता आपण वापरतो? तर साधे ॲटोटेक्स्ट आपण वापरतो. म्हणजे जर मी कम्प्युटर शब्द लिहायला लागलो तर सी ओ एम पी लिहिलं तर ॲटोमॅटिकली पुढचा शब्द हा टाईप केला जातो. यामध्ये आपल्या स्पेलिंग चुका या दुरुस्त केल्या जातात ॲटोमॅटिकली, ॲटोटेक्स्ट. यानंतर पुढचा प्रश्न आहे, गणना कमी करण्यासाठी दिलेल्या सूचना म्हणजे काय? तर आपण एक्सेलमध्ये कॅल्क्युलेशन करण्यासाठी फॉर्म्युलाज वापरतो. Excel gives three important facilities. First, calculation by using formulas. कोणतेही कॅल्क्युलेशन आपण हे फॉर्म्युलाच्या माध्यमातून करत असतो.
यानंतर पहा पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता पर्याय एक्सेलमध्ये उपलब्ध आहे? Status bar, title bar, menu bar की फॉर्म्युला बार? तर उत्तर आहे आपल्याला फॉर्म्युला बार हा यामध्ये उपलब्ध असतो. कारण विशेष काय आहे एक्सेलचं तर फॉर्म्युला बार आहे. टेक्स्टचं केसमध्ये रूपांतर करण्यासाठी वापरले जाणारे फंक्शन, म्हणजे एखादा टेक्स्ट आहे त्याला एखाद्या केसमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे तर मी फिग नावाचं फंक्शन वापरू शकतो. कोणत्या नावाचं? F I ji. सिस्टीमचा सध्याचा वेळ मिळवण्यासाठी कोणतं फंक्शन वापरलं जातं? तर उत्तर आहे नाव. नावनी काय होतं कम्प्युटरमध्ये आता जी तारीख आहे, जी वेळ आहे, जी टायमिंग आहे तो ॲज it is मला मिळेल नाव फंक्शननी. मात्र मला जर आजची माहिती पाहिजे असेल तर कदाचित मला वेगळं फंक्शन वापरावं लागेल. अनेक वेळा अनेक विद्यार्थी कन्फ्यूज असतात प्रश्नामध्ये किंवा प्रॅक्टिकलमध्ये, त्यामुळे मुळात कन्फ्यूज व्हायचं कारण नाही. आताच मी सांगितलं तर मला सिस्टीमची जर माहिती पाहिजे असेल तर नाव फंक्शन वापरावं लागेल. मात्र सध्याची आजची तारीख मिळवायची असेल तर मला टुडे हे फंक्शन वापरावं लागतं. नावमध्ये काय मिळेल मला? वेळ आणि तारीख दोन्ही मिळते, मात्र टुडेमध्ये मला फक्त तारीख मिळेल, डेट मिळेल. पॉवरपॉईंटमध्ये लोगोच्या बाजूला काय दिसत असतं तर आपल्याला लोगोच्या बाजूला टायटल बार दिसत असतो, जो आपल्याला त्या प्रेझेंटेशनचं टायटल काय आहे हे सांगत असतो. खालीलपैकी कोणतं सॉफ्टवेअर सादरीकरणासाठी तयार करण्यासाठी उपयोगी आहे? तर साहजिक आहे आपण प्रेझेंटेशन तयार करण्यासाठी, सादरीकरण म्हणजे प्रेझेंटेशन, साहजिक आपण पॉवरपॉईंट या सॉफ्टवेअरचा वापर करतो. स्लाइड शो दरम्यान ऑब्जेक्ट कसे दिसतात हे सांगणारे इफेक्ट म्हणजेच ॲनिमेशन. ऑब्जेक्ट जे आहेत आपल्या स्लाइडच्या वरती आहेत, काही टेक्स्ट असू शकतो, काही इमेजेसच असू शकतात, काही लोगो असू शकतात. यांना कसे दिसतात हे जर दाखवायचं असेल तर त्यांना आपण काही इफेक्ट लावतो आणि हे इफेक्ट म्हणजेच ॲनिमेशन असतात मुळात. त्यामुळे ट्रान्झिशन इफेक्ट कोणते आणि ॲनिमेशन इफेक्ट कोणते याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही. ट्रान्झिशन इफेक्ट हे मुळात स्लाइडला लागतात आणि ॲनिमेशन इफेक्ट हे स्लाइडवरती असणाऱ्या कंटेंटला लागतात मित्रांनो. याच्यानंतर पहा अनेक प्रश्न आहेत जे खूप कन्फ्यूज करू शकतात तुम्हाला. मी पुन्हा पुन्हा वारंवार सांगतोय, प्रॅक्टिकली या सर्व गोष्टी पहा. यानंतर पहा खालीलपैकी कोणते मेन्यू फक्त पॉवरपॉईंटमध्ये उपलब्ध आहेत? तर फक्त स्लाइड शो नावाचाच उपलब्ध आहे, कारण विंडोज, व्ह्यू, फॉर्मॅट हे वर्डमध्ये दिसतील, एक्सेलमध्येही दिसतील आणि पॉवरपॉईंटमध्ये दिसतील. मात्र पॉवरपॉईंटमध्ये कोणतं उपलब्ध आहे तर स्लाइड शो, जो इतर कोणत्याही सॉफ्टवेअरमध्ये पाहायला मिळत नाही. यानंतर पहा मित्रांनो, पॉवरपॉईंटमध्ये कोणता व्ह्यू वापरला जातो? तर साधिक उत्तर आहे आपलं सी, कारण प्रिंट लेआउट, आउटलाईन हे सगळे व्ह्यू आपल्याला फक्त वर्डमध्ये पाहायला मिळतील. प्रिंट लेआउट हा वर्डचा व्ह्यू आहे, आउटलाईन हा देखील मायक्रोसॉफ्ट वर्डचा आहे. मात्र नॉर्मल व्ह्यू हा आपण पॉवरपॉईंटमध्ये वापरतो, कारण त्यांचा प्रिंटचा आणि आउटलाईनचा अर्थार्थी संबंध येणार नाही प्रेझेंटेशनसाठी. खालीलपैकी कोणत्या प्रकारचा माऊस नाही? तर हा प्रश्न मुळात चुकीचा आहे, कारण ऑप्शन वेगळे आहेत. खालीलपैकी कोणते माऊसचे प्रकार आहेत? तर पहा, मेकॅनिकल माऊस, ऑप्टिकल माऊस आणि वायरलेस माऊस हे तीनही माऊसचे प्रकार आहेत. याचा अर्थ उत्तर आहे वरील सर्व. वरचा प्रश्न थोडासा चुकीचा आहे. खालीलपैकी कोणते माऊसचे प्रकार आहेत असा प्रश्न हवा होता, मात्र नाही झालेला आहे. की थोडीशी माझी टायपिंगची चूक आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, डॉट कॉम डोमेन कोड कोणत्या साईटसाठी वापरलं जातं? तर डॉट कॉम हे कमर्शियलसाठी आपण वापरतो, गव्हर्नमेंटसाठी जी ओ व्ही, तर एज्युकेशनलसाठी आपण ए डी यू हे वापरत असतो. त्यानंतर पहा पुढचा प्रश्न, डॉट कॉम हे डोमेन नावाचं उदाहरण आहे का? तर उत्तर आहे हो, हे डोमेन आहे डॉट कॉम, याच्यावरूनच खूप साऱ्या वेबसाईट रन केल्या जातात. यानंतर पुढचा प्रश्न, com, E D U, O R G, net, G O V हे डोमेन कोडचे प्रकार आहेत का? तर उत्तर आहे हो, हे सगळे डोमेन कोड आहेत. ओ आर जी ऑर्गनायझेशनसाठी वापरलं जातं. अनेक उदाहरणं आहेत जे हे डोमेन कोडचे प्रकार आहेत. पुढचा प्रश्न आहे, E D U domain code कोणत्या साईटसाठी वापरले जातात? मित्रांनो आत्ताच मी सांगितलं, ई डी यू याचा अर्थ एज्युकेशन ज्या प्रकारच्या सॉफ्टवेअर किंवा वेबसाईट आहेत याच्यासाठी या डोमेनला वापरलं जातं. तर उत्तर आहे शैक्षणिक, एज्युकेशनल. तर पहा मित्रांनो, मी जवळपास पंचवीस प्रश्नांवरती चर्चा केलेली आहे. तर पहा मित्रांनो, आज आपण एम सी क्यू संदर्भात खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ पाहिला. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रांसोबत शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिक कमेंट करा, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रश्नांवरती, नवनवीन एम सी क्यूवरती व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.